हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. तर असे का बघतोय आम्ही? तर काय होतंय की आमच्या समोरून म्हणजे पुढे आमच्या पुढे एक ट्रक चालतोय. हा बघा, हा ट्रक आहे आणि वारा पण एवढा जास्त सुटलेला आहे ना की त्याच्यामुळं धूळ सगळी अशी डोळ्यामध्ये चालली आहे. त्याच्यामुळं असं बारीक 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 डोळे करून बघतोय. चिनुल्याला गॉगल घातलेला आहे आणि जनरल चिनुल्याला गॉगल घालतो, नाहीतर मग त्याला झोप लागते. तर असंच आज म्हटलं आज थोडासा फिरायचा, बाहेर फिरायचा आपण प्लॅन करूयात, कारण वातावरण पण छान आहे, पाऊस पण थांबलेला आहे आणि पावसामध्ये चिखलात बाहेर पडण्यापेक्षा असं जरा बरं वाटतं. तर आम्ही निघालो होतो घाटाच्या बाजूला, म्हणजे जुना कात्रज बोगदा आहे तिकडे. तर त्याचबरोबर जाताना आम्हाला असं काही दिसलं, म्हणजे हे बघा वारीला जाणारी माणसं दिसत आहेत रस्त्याने. वाव, किती छान ना. आणि चिनोल्या बघा कसा मस्त गाडी चालवतोय, खूप दिवसांनंतर ज्युपिटरवरती बसलेला आहे आणि खूप मस्त असं वातावरण आहे इकडे. असं वाटत होतं की थोडासा पाऊस वगैरे असेल, पावसाचं वातावरण असेल, पण असं काही नाही. छान आहे, मस्त वातावरण आहे. आणि लोकं बघा कसे मस्त, ते बघा छोटंसं पिल्लू मस्तपैकी बसलेलं आहे गाडीवरती. पोरांना गाडीवरती फिरायला ना इतकं छान वाटतं ना, माझ्या चिनुल्याला तर इतकी मज्जा वाटत असते ना. आणि अशी मस्त वळणावळणाची जर वाट असेल ना, आणि आता चिनुल्याला हे माहिती आहे की गावाला जाण्यासाठी आपण याच रस्त्याचा वापर करतो, त्यामुळे त्याला असं वाटलं होतं की आपण नाही का गावाला चाललो आहे म्हणून. तर पेट्रोल वगैरे आम्ही भरलं आणि पेट्रोल भरल्यानंतर परत पुढे निघालो. आणि खूप मोठी मोठ्या गाड्या या रस्त्याला असतात. जनरली छोट्या गाड्यांपेक्षा मोठ्याच गाड्या इकडे असतात. त्याचबरोबर इकडे आता पाऊस पडत होता ना मध्ये मध्ये, आत्ता खूप थांबलेला आहे. मध्ये मध्ये पाऊस चालू होता, त्याच्यामुळे इतकं जास्त असं हे आहे ना, खूप अशी हिरवळ सगळीकडे झालेली आहे मस्तपैकी. आणि असं जंगलातून जातो असा फिलिंग या वेळेला येत असतो, ज्या वेळेला आपण जुन्या कात्रज बोगद्याकडे जात असतो. तर संडे असल्यामुळे हे बघा सगळे सेल्फी काढण्यासाठी इथे हा सेल्फी पॉईंट आहे आणि सेल्फी काढण्यासाठी लोक इकडे थांबलेले आहेत. आणि ह्या दोघांना मे बी असं वाटलं की मी त्यांचाच व्हिडिओ काढते, त्यामुळे असे ते एकटक माझ्याकडे बघत होते. आणि त्याच्यानंतर तो पास झाला, तर त्यांना वाटलं मे बी त्यांचा फोटो वगैरे काढत असावं, असं काही वाटलं असेल त्यांना. तर असो, आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर पुढे निघालो होतो आम्ही आणि मंकी इकडे दिसले. वाव, खूप सारे म्हणजे माकडांची फॅमिलीच तिथे होती. आणि ते एक दादा होते की ते त्यांना सगळ्यांना केळी देत होते आणि केळी घेण्यासाठी ते सगळे येत होते. खूप सारे वानर तिथे होते. म्हणजे जनरली बोगद्याच्या अलीकडेच असतात, पण आज पलीकडे होते. तर असं ते बघून वगैरे ह्यांनी पण चिनुल्याला दाखवले, छोटे मोठे असे सगळे मंकी, मस्त अशी मज्जा केली.